नमस्कार. मेहंदी लागली माझ्या हातालाच्या मागील भागासाठी चॅनलला भेट द्या. आता आपण पुढील स्टोरीला सुरुवात करू. लग्नानंतर मी सासरी इंदोरला आले. पती संकल्प खरंच खूप चांगले आहेत, पण स्वतःच्या कामातच व्यस्त असतात. क्रिकेट आवडत असल्यामुळे कामातून उसंत मिळताच टीव्ही लावून क्रिकेटचा सामना पाहतात किंवा स्वतः मित्रासोबत खेळायला क्रिकेट क्लबला जातात. पण यामुळे मी कधीच त्यांच्याकडे तक्रार केली नाही. आईचा आवाज येताच माझी तंद्री भंगली. दीपा, उद्या शेजारच्या प्रदीपकाकांच्या मुलीची मोहिनीची मेहंदी आणि संगीत आहे. तू तिला ओळखत असशील. तुझ्याच शाळेत होती. तुझ्यापेक्षा दोन वर्षांनी लहान आहे. तुला आवर्जून बोलावले आहे. दीपाताईला घेऊन ये, असे मोहिनीने सांगितले आहे. तुला यावे लागेल. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी मोहिनीकडे गेले. दोन्ही हाताच्या कोपऱ्यापर्यंत तिने मेहंदी काढली होती. संगीत सुरू होताच मीही त्यात सहभाग घेतला. नंतर लाईट गेल्यावर घरी निघून आले. तसे तर तिथे जनरेटर सुरू होता, पण गाणी मोठमोठ्याने वाजत होती. मी छतावर गेले. मला अविनाशची आठवण झाली. अचानक मेहंदीचे दोन्ही हात मी वर उंचावले. शेजारच्या काकूने त्यांच्या छत्यावरून मला पाहिले. त्यांना वाटले मी त्यांना हात दाखवत आहे. त्या रेलिंगजवळ आल्या. मलाही जवळ बोलावले आणि माझे हात पाहून म्हणाल्या, खूपच सुंदर दिसत आहेत मेहंदी लावलेले हात. खूप छान रंगली आहे मेहंदी. म्हणजे नवरा खूप प्रेम करत असणार. मी लाजून माझे हात खाली केले. रात्री मी लॅपटॉपवर ऑनलाईन होते. त्यावेळी अविनाशची फ्रेंड रिक्वेस्ट पाहिली आणि लगेचच ती मान्य केली. थोड्याच वेळात त्याचा मेसेज आला, कशी आहेस दीपा? मला आश्चर्य वाटले. याला संकल्पबाबत कसे काय माहीत? त्यामुळेच मी विचारले, तू त्याला कसा काय ओळखतोस? मी दुबईतील सेंट्रल स्कूलमध्ये शिक्षक आहे. संकल्प आमच्याकडे कॉम्प्युटर आणि वायफाय लावायला आला होता. गप्पांमधून समजले की तो तुझा नवरा आहे. त्याने मला तुझा व्हॉट्सअप नंबर दिला. बरं तू सांग, कसा आहेस? बायको मुले कशी आहेत? मी विचारले. आधी बायको तर येऊ दे, मग मुलेही येतील. म्हणजे अजून लग्न केले नाहीस? पण आता करेन. का? प्रत्येक काचे उत्तर असायलाच हवे असे मुळीच नाही. एकदा तुझ्या चेहऱ्यावरचे हास्य पाहण्याची इच्छा होती. असो, बाकी काय चाललेय? शेजारी मोहिनीच्या मेहंदीसाठी गेले होते. म्हणजे तूही तुझ्या हातावर मेहंदी नक्की लावली असणार. हो, जरा व्हिडिओ सुरू कर. मलाही बघू दे. तुझ्या लग्नातली मेहंदी बघता आली नव्हती. हो बघ. असे म्हणत मी व्हिडिओ सुरू करून माझे हात त्याला दाखवले.
खूप सुंदर. आता तुझे ते जुने हास्य पुन्हा एकदा दाखव. तुझे बोलणे पुन्हा पुन्हा माझ्या हसण्यावर येऊन का थांबते? तुला माहीत आहे का, एक भाषा अशी आहे जी सर्व जगाला समजते. कुठली भाषा? हास्य. माझी इच्छा आहे की संपूर्ण जग हसत राहावे आणि दीपाही. मी हसले. तो म्हणाला, अरे वा, माझी ही इच्छाही पूर्ण झाली. मला असे वाटले की माझ्या अंतरीची सुप्त इच्छा पूर्ण झाली. अविनाशबाबत आणखी माहिती करून घ्यायची होती म्हणून म्हटले, लग्नाला बोलवायला विसरू नकोस. आता पत्ता समजला, त्यामुळे विसरण्याचा प्रश्नच येत नाही. याच बहाण्याने पुन्हा एकदा तुझे मेहंदी लावलेले हात आणि चेहऱ्यावरील हास्य बघता येईल. आता जास्त मस्का मारू नकोस. लवकरात लवकर लग्नाची पत्रिका पाठव. लग्नानंतर तुला बोलायला आले याचा आनंद झाला. यापूर्वी कधीच माझ्याशी एक शब्दही बोलली नव्हतीस. हो, याचे दुःख मलाही आहे. पुन्हा एकदा लाईट गेली. इंटरनेट बंद झाला. अविनाशला मी किती निस्वार्थीपणे आवडत होते हे मला कधीच समजले नसते जर आज त्याच्याशी बोलणे झाले नसते. तर मित्रांनो, story आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.